New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
यशोदा पुला ठिकाणच्या कमान बॉक्ससेलमुळे मळे भागातील नागरिकांना होणारा महापुराचा त्रास कमी होण्यास मदत झाली आहे. महापुराचा त्रास कायमचा दूर व्हावा यासाठी याच परिसरात आणखीन 3 ठिकाणी कमान पूल उभारण्यात येत आहे. त्यामुळे मळे भागातील नागरिकांना दरवर्षी सतावणारा महापुराचा प्रश्न दूर होणार आहे, असे प्रतिपादन आमदार प्रकाश आवाडे यांनी केले. येथील पंचगंगा नदी परिसरातील जुना यशोदा पूलच्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या कमान पुलाचे काम पूर्ण झाले आहे. सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या हस्ते आणि आमदार प्रकाश आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत या पुलाचे लोकार्पण करत गुरुवारी सकाळपासून हा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. विशेष म्हणजे याच रस्त्यावरून बुधवारी सायंकाळी राणाप्रताप गणेशोत्सव मंडळाची भव्य अशी मूर्ती आणण्यात आली. त्यामुळे श्रींच्या आगमनाने हा रस्ता खुला झाला आहे. नदीवेस नाका ते पंचगंगा नदी या रस्त्यावर 3 ते 4 कमानी असलेला पूल होता, जो यशोदा पूल म्हणून ओळखला जात होता. मोठ्या पुलाच्या बांधकामावेळी रस्ता रुंदीकरणात हा पूल पाडण्यात आला. त्या ठिकाणी मोठे नळ टाकून पाणी जाण्यासाठी सुविधा करण्यात आली होती. परंतु दरवर्षी पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर या नळातून म्हणाव्या त्या प्रमाणात पाण्याचा निचरा होत नसल्याने पुराचे पाणी मळे भागात पसरत होते. त्यामुळे यशोदा पुलाच्या ठिकाणी पूर्ववत कमान असलेलाच पूल बांधण्यात यावा अशी मागणी सातत्याने शेतकरी व नागरिकातून केली जात होती. या संदर्भात संजय कुलकर्णी, अजय जाधव, उल्हास लेले, महावीर कोल्हापुरे आदींनी आमदार आवाडे यांच्याकडे मागणी केली होती. पुराचा होणारा त्रास व पुलाची गरज ओळखून आमदार आवाडे यांनी त्या संदर्भात शासन दरबारी पाठपुरवठा करून यशोदा पूल येथे बॉक्सेल बांधण्यासाठी निधी मंजूर करून आणला होता. या पुलामुळे यंदाच्या महापुराचा फटका बऱ्याच प्रमाणात कमी होण्यास चांगलीच मदत झाली. त्यामुळे आमदार प्रकाश आवाडे यांनी याच परिसरात आणखीन 3 कमान पूल बांधण्याचे जाहीर केले असून त्या संदर्भातील कामकाजही सुरू झाले आहे. गुरुवारी या यशोदा पुलावरून वाहतूक सुरू करून त्याचे लोकार्पण करण्यात आले. या निमित्ताने ज्या घरात पुराचे पाणी पहिल्यांदा शिरते अशा कटके कुटुंबातील सदस्यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा घालण्यात आली. तसेच या निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी बाळासाहेब कलाते, उत्तम आवाडे, अहमद मुजावर, संजय कुलकर्णी, उल्हास लेले, महावीर कोल्हापुरे, मलकारी लवटे, सौ किशोरी आवाडे, सौ उर्मिला गायकवाड, सौ शहनाज मुजावर, नजमा शेख, पापालाल मुजावर, रमेश कबाडे, बाबासाहेब पाटील सह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.